आमच्यावर परमेश्वराने, मी ब्राह्मण जातीचा, सगळ्यात मोठा उपकार काही केला असेल तर आम्हाला आरक्षण नाही. महाराष्ट्रात महत्व नाही या बामणाचं, पण उत्तर प्रदेश, बिहार महत्व खूप आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
विकासला माहिती आहे की मुंबईचे आमदार म्हणाले आम्हाला मटण पाहिजे. मी एकदा संजीव कंडा आमच्या धापेवाड्याच्या ते सुरेश प्रभू आणि त्यांच्या बायकोला डब्यात दिलं होतं, तर त्यांच्या बायकोने सांगितलं मी 6 दिवस रस्सा खात होती. तर मी अनेक लोकांना सांगितलं की हे सावजी मटण याचं ब्रँडिंग करूया आणि हे याचे देशभरात जर रेस्टॉरंट काढले तर आपण खूप मोठा रोजगार मिळेल आणि पैसे मिळतील. त्यात काही प्रयत्न झाले, पण त्याला जसं पाहिजे तसं काही यश मिळू शकलं नाही. जर समाजाची प्रगती व्हायची असेल तर पहिली शैक्षणिक प्रगती आहे आणि विशेषतः इथे महिला उपस्थित आहेत. आपल्या मुलाबाळांना आपण चांगलं शिक्षण देऊन त्यांना सुशिक्षित आणि सुसंस्कृत करणं हा समाजाच्या प्रगतीतला पहिला मुद्दा आहे. शिक्षणाच्या नंतर दुसरा मुद्दा आहे आर्थिक प्रगती. आर्थिक प्रगतीमध्ये उद्योग व्यवसायामध्ये जर आपल्या समाजातली लोक पुढे आली, आर्किटेक्ट झाली, कॉन्ट्रॅक्टर झाली, इंजिनियर झाली, तर त्यातून पैसा मिळणार आहे. आणि म्हणून समाजामध्ये उद्योग व्यवसाय वाढवण्याकरता आपल्याला उद्यमशीलता विकसित केली पाहिजे. तिसरा मुद्दा मी नेहमी गमतीने सांगतो की आमच्यावर परमेश्वराने, मी ब्राह्मण जातीचा, सगळ्यात मोठा उपकार काही केला असेल तर आम्हाला आरक्षण नाही. तर महाराष्ट्रात महत्व नाही या बामणाचं, पण उत्तर प्रदेश बिहारमध्ये महत्व खूप आहे. तर मी ज्यावेळी तिकडे जातो ते सगळे लठ्ठेबाज आहे, दुबे, त्रिपाठी, मिश्रा, आणि त्याचं राज्य पॉवरफुल आहे. जसं इकडे मराठा जातीचं महत्व आहे तसं उत्तर प्रदेश बिहारमध्ये ब्राह्मणाचं महत्व आहे. तर ते मला सांगतात, तर त्यांना म्हणलं मी जातपात पाळत नाही. पण एक गोष्ट माझ्या लक्षात आली की कोणीही माणूस हा त्याची जात, पंथ, धर्म, भाषा आणि सेक्सने मोठा नाही आहे, हा त्याच्या गुणाने मोठा आहे. आणि म्हणून ही जी गुणवत्ता आहे याचा विकास करण्यामध्ये समाजातले जे सुशिक्षित लोक आहेत, आज रिटायर्ड आहेत, ज्यांचे मुलंबाळं चांगले शिकलेले आहेत, त्यांनी समाजाला सुशिक्षित बनवत असताना या समाजाच्या आर्थिक प्रगतीकरता तरुण मुलांना दिशा मिळवून दिली पाहिजे. कारण आज बेरोजगारी ही सगळ्यात मोठी समस्या आहे आणि म्हणून या क्षेत्रामध्ये पण आता समाजाचं लोक कामं करायला लागली आहेत. म्हणून शैक्षणिक प्रगती आर्थिक प्रगतीच्या बरोबर सामाजिक आणि सांस्कृतिक प्रगती तेवढीच महत्त्वाची आहे. कारण समाजामध्ये पैसा आला, शिक्षण आलं, पण समाजाच्या तरुण मुलावर जर संस्कार नसेल आणि मग जर हातभट्ट्यान दारू सुरू झाली तर समाज कसा बरबाद होतो ते मी जवळून आपल्याकडे धापेवाड्याला बघितलं होतं. आता नाही आहे. एक काळ हातमाग बंद झाला तर हातभट्ट्या सुरू झाल्या होत्या, पण आता त्या बंद झाल्या. आणि म्हणून आपल्या समाजाचा सांस्कृतिक आणि सामाजिक विशेषतः प्रगती आणि विकास आखण्याची जबाबदारी समाजातल्या सिनियर लोकांची आहे आणि त्यातूनच समाजाची सर्वांगीण प्रगती आणि विकास होणार आहे. आपण अनेक प्रश्नांकरता सातत्याने प्रयत्न केले आहेत. विशेषतः आरक्षणाचा प्रश्न जिव्हाळ्याचा. मी माझ्या आयुष्यामध्ये या 50 वर्षामध्ये सगळ्यात जास्त प्रयत्न दरवेळेला आपल्यापैकी अनेक लोक आहेत जे नोकरीला लागले तेव्हापासून तर रिटायर्ड होईपर्यंत चेहरे माझ्या ओळखीचे आहेत. हे अनेक वेळा माझ्या घरी चकरा मारल्या, अनेक मिटिंगा झाल्या, काही लोक आहेत, काही लोक गेलेत, परंतु शेवटी या सगळ्या विषयामध्ये आपण प्रयत्न करणं आपल्या हातात आहे, ते केलेच पाहिजे. आणि प्रयत्न करत असताना एक गोष्ट आपण यशस्वी झालो की आपण अनेक लोकांच्या नोकऱ्या वाचवू शकलो. जर आपण हे प्रयत्न नसते केले तर यातले बहुसंख्य लोक आजपर्यंत नोकरीतून काढल्या गेले असते.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.